दाने दाने पे लिखा है खाने वाले का नाम, अशीच काहीशी प्रचिती आज आपल्याला आलेली आहे. तर चला बघूया काय झालेलं आहे. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर आज आहे 11 ऑगस्ट 2024 आणि सहकुटुंब सहपरिवार रविवारच्या दिवशी गणपती मंदिराचं दर्शन, रेणुका माता दर्शन, चंद्रेश्वर महादेवांचं दर्शन असं नियोजन करून घरून निघालेलो होतो आपण. बाप्पाच्या मंदिरात पोचलो. रविवार होता, खूप सारी गर्दी होती सकाळी सकाळी आणि आपण या बाप्पाचं दर्शन घेतलं. बाप्पाचं दर्शन घेऊन मुलं थोड्या वेळ इकडे खेळतील मोकळ्या वातावरणात आणि त्यानंतर मग आपण चंद्रेश्वर महादेवांच्या मंदिरात जाणार आहोत. नंतर रेणुका माता मंदिरात जाणार आहोत. बाप्पांचं दर्शन झालं, मुलं खेळत होते, आजी आणि बाकीची मंडळी बसून नामस्मरण करत होते. त्यात मनीमाऊ आली, मनीमाऊनी सर्वांचा टाईमपास केला, ती पण आमच्यामध्ये रमली, खेळली. दर्शन झाल्यावरती व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे दाने दाने पे लिखा है खानेवाले का नाम. तर आज जळगावचे कोणी चौधरी साहेब आहेत आणि त्यांनी नवस केला होता आणि बाप्पांनी त्यांचा नवस पूर्ण केला. त्या नवसपूर्तीनिमित्त त्यांनी महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे आणि जवळपास 12 वाजता जेवणाची पंगत चालू होणार आहे. तर अशी असते भगवंताची लीला. आपण घरून ठरवून आलो होतो की 10 वाजता आपण निघूयात, 12:30-1 वाजेपर्यंत आपण फिरून येऊ आणि मग घरी आल्यावर की जेवण बनवायचं आणि जेवण करून आराम करायचा. पण आता बाप्पाच्या मंदिरामध्ये आपल्याला महाप्रसादाचं नियोजन आहे आणि मुलं खेळत आहेत. खेळता खेळता आदेश गीते पडला, पुन्हा एकदा पाहून घ्या. तर असं खेळताना मुलांना काळजी घेत चला. आता साधारण 12 वाजता पहिली पंगत बसेल, तोपर्यंत मुलं आनंदाने खेळतील. आपलं नियोजनच ते होतं की दर्शन, त्यानंतर खेळणे. तर तुम्ही पत्रिका बघू शकता, या पत्रिकेमध्ये मान्यवरांची नावं आहेत आणि यांनीच महाप्रसादाचं नियोजन केलेलं होतं. आता आपल्याला महाप्रसादामध्ये काय मिळणार ते पण सस्पेन्स तुम्हाला लगेचच कळेल. हे जे टोपी घातलेले भाऊ आहेत त्यांचा नवसपूर्ती झाला आणि मग त्यांनी महाप्रसादाचं नियोजन केलं. तर अशा पद्धतीने आजचा जॅकपॉट आपला लागलेला आहे. तर आपण सहकुटुंब सहपरिवार बसलो. थोडंसं पंगत बसेपर्यंत आपल्याकडे वेळ होता, तर मग आपण जेवण वाढण्याचा निर्णय घेतला. आम्ही एकाच घरातले जवळपास 6 ते 7 माणसं महाप्रसादाचा लाभ घेणार होतो. बसून बसून कंटाळण्यापेक्षा आपण वाढण्याचं काम केलं. लिंबू वाढतो आहे मी आता. तर अशा पद्धतीने आपण रविवारी मुलांना घेऊन दर्शनासाठी आलो आणि भगवंताचा महाप्रसाद आपल्या नशिबात होता, तो आपल्याला मिळालेला आहे. तर तुमच्याही आयुष्यात कधी असं कोइन्सिडन्स घडला की तुम्ही दर्शनाला गेले आणि अचानक तुम्हाला महाप्रसादाचा लाभ मिळाला, तर मला कमेंटमध्ये तसं सांगा. दाल बाटी चुरमा मालेगावचे स्पेशल असे कारागीर आलेले होते, आचारी होते. अतिशय सुंदर असं जेवण त्यांनी बनवलेलं, गरमागरम.
तर आम्ही आता दाल बाटी चुरमाचा आस्वाद घेतो आणि याच्यानंतर आपण जाऊयात चंद्रेश्वर महादेवांच्या दर्शनाला. तर तोही छोटासा व्हिडिओ या व्हिडिओनंतर आपण अपलोड करणार आहोत. तर आता महाप्रसादाचा लाभ घेतो, मस्त जेवण करतो आणि मग तुम्ही हा व्हिडिओ जर आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पुढचा चंद्रेश्वर महादेवांचा व्हिडिओसुद्धा बघा. तर चला माझ्यासोबत तुम्ही पण आता दाल बाटी चुरमा खा. गट्ट्याची भाजी आहे, कोशिंबीर आहे, लाडू आहे. तर मुलंही आनंदाने मस्तपैकी जेवण करतायत. प्रतीकदादा आहे, गणेश आहे, जय आहे, इकडे प्रीती आहे, पूर्वा आहे, मामी आहेत, मानसी आहे, सायली आहे. तर फायनली सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घेतला, बाप्पाचं दर्शन घेतलं आणि आता ह्या 9747 इर्टिग्यात बसून आम्ही आता चंद्रेश्वर गडाकडे निघालेलो आहोत.